जांबरे गावाला शासनाच्या योजनांचा लाभ मिळणार. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी गावाच्या विकासाचे केले कौतुक. शंभर टक्के सौरऊर्जा योजना राबविण्याचा संकल्प.
जांबरे गावाने एकीचं दर्शन घडवत जिल्ह्यातील इतर गावांसमोर वेगळा आदर्श निर्माण केला आहे. शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवून गावाचा सर्वांगीण विकास साधला असून यापुढेही जिल्हा परिषद गावाच्या विकासासाठी कटिबद्ध राहील, असं प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी केलं. आर आर आबा पाटील सुंदरगाव पुरस्कार योजनेच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय तपासणी समितीने जांबरे गावाला भेट देऊन पाहणी केली. त्यावेळी बोलताना कार्तिकेयन एस यांनी गावात शंभर टक्के सौर ऊर्जा योजना पावसाळ्यापूर्वी राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी जांबरे गावाचा कायापालट पाहून गावकऱ्यांचं कौतुक केलं. माझी बत्तीस वर्षांची कारकीर्द पुणे मुंबईसारख्या शहरी भागात गेली, मात्र निसर्गसंपन्न आणि स्वच्छ गाव पाहण्याचा आनंद पहिल्यांदाच जांबरेत मिळाला. येथे निवृत्तीनंतर राहावं असं वाटतं, असंही त्यांनी सांगितलं. ग्रामस्थांनी गावच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचं कौतुक करत गावातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, I P S अधिकारी बनावं, यासाठी माझं पूर्ण सहकार्य राहील, असंही त्यांनी आश्वासन दिलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गावडे होते. स्वागत सरपंच विष्णू गावडे यांनी केलं. त्यांनी गावच्या विकासाचा आढावा घेत दानशूर व्यक्तींनी गावाच्या उन्नतीसाठी दिलेल्या मदतीचे विशेष उल्लेखनीय योगदान असल्याचं सांगितलं. दुर्गम भागात असलेल्या जांबरे ग्रामपंचायतीने प्रतिकूल परिस्थितीत स्वच्छ आणि सुंदर गाव उभे केल्याने जिल्हा परिषद तपासणी पथकाने गावाच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं. तपासणी पथकामध्ये डेप्युटी सीईओ कटारे, अरुण जाधव, गटविकास अधिकारी बाळासाहेब भोगे उपस्थित होते. गावाच्या विकास कामांसाठी जांबरे ग्रामपंचायतीला जिल्हा परिषदेच्या सर्वतोपरी सहकार्याचं आश्वासन देण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.